तू शिवलं ये दुसरं बाहेर कोणी ठेवलं
ते ब्लाऊज लिहिलं होतं ते. अहो, बाया लावायचं येईल होतं ते तसं.
बाहेर कसं
अहो ते लेस आहे ती, पण ते बाया आकूड होते ते त्याला मोठी होते म्हणून ती बाई म्हणते त्याला लावा. कामापुरतं रामायण नाहीच.
पण आता भरती भरती
बाय ना एकदा आरशात
हा
आरशात जाऊन पाहिलं त्या ते काय काय लाविले असते ते चट्टी कशी पडते.
काय हम्म पलटी
एक नंबर लावा लाईक केलो, धन्यवाद.
माझी घालू दे.
पाळे वडेल होतं तिकडं, पण मग आणलं मी इकडं. सांडून करेल होती, घाललं नव्हतं. जाईल वडलं नसतं का तुला काही याच हे का सांडेल दिसलं तुला? इतकं काय म्हणतात मग? हा हे हुका भरती का पाहिल्या? बघते हे हुका किती सांडेल का? समर्थ बोला, कमेंट करा पटापट.
व्हिडिओ कॉल लावून दे ना आता.
नंबर लाईक केलं, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय दादा. जिजाऊ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार तुकाराम दादा. <laughs> बरोबर आहे गणपत दादा. दुधाच रक्ताचं दूध करून पाजणारी आईची ही किमया खरंच कधीच हे न होणारी. हो, आपण पण त्याच सिद्धांताचे आहे. पण आई हा नाही विचार करत की ही आपली सून आहे का लेक आहे. आपण जरी किती जरी दुसऱ्याला सुखी ठेवायचा प्रयत्न केला, पण समोरचा विचार नाही करत की हे आपल्यासाठी जर इतकं हे करतं तर आपण याला जाऊ द्या, असो. नमस्कार काळूराम दादा, खूप दिवसानंतर मी फोन करणार होते की तुमचं लाईव्हवर एखादी कमेंट नाही आहे, काय नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे, पण मीच एवढी टेन्शनमध्ये सांगायला चालत नाही. आणि जिजाऊ जयंतीच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तब्येत आमची बरी आहे, पण असे दुसरेच थोडे कामं लागलेत मागं. सून चांगली दुसऱ्याची असते. प्रत्येक बाईची तीच तर गत आहे ना की दुसऱ्या त्या बाईची सून चांगली, या बाईची सून चांगली, पण आपल्या घरातल्या माणसाकडं बघण्याचा दृष्टिकोन तसा जर ठेवला ना तर कोणाच्याच घरात वाद होणार नाही. जेवण झालंय का? हो, टेन्शनमध्ये आहे आहे होतो. हो का, तेच दादा, चौकडच असं आहे, टेन्शन टेन्शन आहे ना.
हो ना, तेच तेच दादा, आमच्याकडं पण तसंच थोडं चालू. मी सांगेन तुम्हाला कॉलवर. चुलत सासऱ्याचं ना आमचं. आणखी काय चाललंय मग? तब्येत पाणी? मस्त आहे निवृत्ती. आजच कॉल आला होता, म्हणे पप्पा रविवारी सुट्टी आहे, भेटायला या. पण आम्हाला आता तुळजापूरला दर्शनाला जायचं आहे. तर म्हटलं आता जा परत जा, तर त्याला दर्शनाला न्यायचं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं नंतरच घेऊन येऊ जाऊन. आता हे थोडं संक्रांत झाली की जायचं. पण हा विचार झाली की आपल्या गाई कोण सांभाळत, त्याच्यामुळं अडकलं काम. बरं ताई, येतो मी, वडील गावाला गेले होते, गावात जायचं आहे. हो हो चालेल. जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालं आणि आत्ताच करायचं पण नाही, करू थोड्या वेळानं. तुमचं झालं का? हो हो चालतंय. हो का? लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद दादा. नमस्कार महादेव दादा, नमस्कार. झालं का जेवण?
जिजाऊ जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीची फार फारच गडबड आहे ताई. हो ना, फारच गडबड आहे. आणि उद्या आता मीटिंगला बोलवलं आहे. ब्लाऊज भरपूर घेतलेली आहे. आता आज अख्खी रात्र जागून काढायची, तेव्हा उद्याचं ॲडजस्ट होईल. कारण अजून वीस ते पंचवीस ब्लाऊज शिवायची बाकी आहे आणि परवाच्या दहा अकरा वाजेपर्यंत पूर्ण ब्लाऊज द्यावं लागते. <laughs> रात्री साडे अकरापर्यंत शिवलं आणि नंतर अडीच वाजेपासून शिवलं. काळूराम दादा गेलेत, बाबा गावात आलेत, तर त्यांना आणायला चाललो म्हणे. खूप दिवसानंतर आलेत दादा काळूराम दादा आपल्या लाईव्हवर आज. ते खूप काही वाद चालू होता म्हणे. हो गंगाधर दादा, आजच्या उद्या दिवस आता हे ब्लाऊज काढण्याचे करता. त्यातल्या त्यात मशीन पण खराब झाली होती आज. माझ्या दादा तुमच्याकडे ते सोलरचे अर्ज चालू आहेत का? आमच्या गावात सोलर मिळालेत विहिरीवर. जिकडं म्हणजे डीपीची व्यवस्था नाही तिकडं सोलर मिळालेत. माझे दादा आहे का गेले?